Akshardhara Book Gallery presents Bolka Pustak in association with Reader's Dais.
जेव्हा तुम्ही फ्रस्ट्रेट होतात तेव्हा तुम्ही काय करतात? म्युझिक ऐकत असाल, बाहेर फिरायला जात असाल, पण जेव्हा एक लेखक फ्रस्ट्रेट होतो तेव्हा त्याचं फ्रस्ट्रेशन व्यक्त करण्यासाठी तो काय करू शकतो हे तुम्हाला खोल खोल दुष्काळ डोळे या कादंबरीमध्ये वाचायला मिळतं. या कादंबरीची खासियत अशी आहे की याच्यामध्ये काही क्लायमॅक्स, ट्विस्ट किंवा कॅरेक्टरायझेशन असं काहीही नाही आहे, तरीसुद्धा ही कथा तुम्हाला शेवटपर्यंत गुंतवून ठेवते. कारण की या कादंबरीमध्ये लेखकाने मुंबईच्या चाळीत राहणाऱ्या तरुणांचं जे भावविश्व आहे ते मांडायचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे या सगळ्या दुनियादारीमध्ये स्वतःचं असं काहीच जपता नाही आलं आणि त्याच्यामुळे कोणत्या प्रकारचं नैराश्य येतं हे या कादंबरीत लेखक प्रदीप कोकरे यांनी सांगितलेलं आहे. ही कादंबरी वाचण्यासारखी आहे, जपून ठेवण्यासारखी सुद्धा पण आहे. पण त्याच्यामध्ये एक मला असं गोष्ट वाटली की यार हे पुस्तक संपल्यावर ना समाधान नाही लाभत, कारण की याच्यामध्ये जे दुःख, ज्या वेदना मांडलेल्या आहेत ना लेखकाने, त्या मी जगलेल्या नाही आहेत. परंतु हे कोणीतरी आज आत्ता या घडीला मुंबई, पुणे किंवा भारतासारख्या अनेक ठिकाणी सुद्धा जगत असेल याची मला थोडीशी खंत हे पुस्तक वाचल्यानंतर वाटली. ही जरी खंत वाटत असली तरी या कादंबरीची सर्वात जमेची आणि चांगली बाजू मी अशी म्हणेन की एवढं नैराश्याने त्याला वेढलेलं असूनसुद्धा सूर आणि शब्द याच्या माध्यमातून त्याला कसं हायसं वाटतं, संत तुकाराम आणि मुकुल शिवपुत्र त्याच्या निरर्थक जीवनाला कसा अर्थ देतात हे या कादंबरीमध्ये खूप छान पद्धतीने सांगितलेलं आहे. सो दोन टायमाचं जेवण वेळेवर मिळावं यासाठी तो स्वतःचा स्वाभिमान बाजूला ठेवून ज्या प्रकारची कुचंबना तो आयुष्यात सहन करतोय त्याच्यामध्ये सुद्धा त्याला आशेचं किरण कसा मिळेल हे या कादंबरीमध्ये तुम्हाला वाचायला मिळतं. खोल खोल दुष्काळ डोळे ही लेखक प्रदीप कोकरे यांची कादंबरी नक्की वाचा आणि कशी वाटली आम्हाला कळवा.